T twenty world cup दोन हजार चोवीस या स्पर्धेचा अंतिम सामना भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका संघामध्ये झाला आणि हा सामना भारताने जिंकून वर्ल्ड कप आपल्या नावी केला. एकोणतीस जून हा दिवस संपूर्ण भारतीय टीम आणि चाहत्यांच्या मनात सुवर्ण अक्षरात कोरला गेला. साऊथ आफ्रिका टीम म्हणजे बलाढ्य, तरी देखील टीम इंडियासमोर त्यांचा काही निभाव लागला नाही. रोहित शर्माच्या नेतृत्वाने मॅच ही शिगेला पोहोचली. यामध्ये विराट कोहलीने शहात्तर रन, अक्षर पटेलने सत्तेचाळीस रन आणि शिवम दुबेने सत्तावीस रनांची पारी खेळली. बूम बूम आणि अक्षरदीप त्याचबरोबर कुंफू पांड्याच्या तोडफोडीने साऊथ आफ्रिकेला मात्र हार मानावी लागली आणि तेरा वर्षांनंतर टी ट्वेंटी वर्ल्ड कपवर भारताचं नाव कोरलं गेलं. क्रिकेट हा फक्त खेळ नसून एकशे चाळीस करोड लोकांचं स्वप्न होतं, जे टीम इंडियाने सत्यात उतरवलं. सगळीकडे आनंदमय आणि जल्लोषाचं वातावरण असतानाच मात्र भारताचे अष्टपैलू आणि वरिष्ठ खेळाडूंनी निवृत्तीची घोषणा केली आहे. क्रिकेटचा किंग म्हणून ओळखला जाणारा विराट कोहली याने टी ट्वेंटी ट्रॉफी हातात येताच हा आपला शेवटचा सामना असून आपण टी ट्वेंटीमधून निवृत्त होत असल्याचं सांगितलं. टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये दोन हजार दहामध्ये विराट कोहलीने डेब्यू केलं होतं. तर भारतीय टीमसाठी एकशे पंचवीस टी ट्वेंटी सामन्यात एकशे सदुसष्ट पॉईंट झिरो चारच्या स्ट्राईक रेटने चार हजार एकशे अठ्ठ्याऐंशी इतक्या धावा केल्या आहेत. तर विराट कोहली हा भारतीय टीमचा आणि जगातील असा एक नंबरचा खेळाडू आहे ज्याने आपल्या क्रिकेट करिअरमध्ये बारा हजारपेक्षा जास्त रन केलेले आहेत. त्याचबरोबर काही क्षणातच हिटमॅन म्हणजेच रोहित शर्माने देखील आपल्या निवृत्तीवरती भाष्य केलंय. आत्तापर्यंत रोहित शर्माने टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय सामन्यामध्ये एकशे चाळीस पॉईंट एक्क्याऐंशीच्या स्ट्राईक रेटने चार हजार दोनशे एकतीस धावा केल्या आहेत. तर रोहित शर्माच्या नावी पाच शतके आणि बत्तीस अर्धशतक देखील आहेत. दोन हजार सातमध्ये टी ट्वेंटी विश्वचषक जिंकणाऱ्या संघाचा रोहित शर्मा हा एक भाग होता. टी ट्वेंटी विश्वचषकाच्या दुसऱ्याच दिवशी भारताचा अष्टपैलू खेळाडू रवींद्र जडेजाने देखील निवृत्तीची घोषणा केली. रवींद्र जडेजा पहिल्यांदा टी ट्वेंटी विश्वचषकात दोन हजार नऊमध्ये आला आणि तो भारतासाठी तीन फॉर्मॅटमध्ये खेळत होता. जडेजाने चौऱ्याहत्तर टी ट्वेंटी सामन्यामध्ये टीम इंडियाचे प्रतिनिधित्व केलंय आणि एकशे सत्तावीस पॉईंट एकोणीसच्या स्ट्राईक रेटने पाचशे पंधरा इतक्या धावा केल्या आहेत. जडेजाने भारतासाठी गोलंदाज म्हणून आत्तापर्यंत चोपन्न विकेट्स घेतल्यात. टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये सेहेचाळीस धावा ही त्याची सर्वोच्च धावसंख्या आहे. भारतीय टीम इंडियाचे मुख्य प्रशिक्षक आणि उत्कृष्ट खेळाडू राहुल द्रविड यांचा देखील कार्यकाळ संपल्याचं त्यांनी जाहीर केलंय. नोव्हेंबर दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीस जून इतका त्यांचा कार्यकाळ होता. राहुल द्रविड यांनी एकूण पाचशे नऊ सामने आतापर्यंत खेळले आहेत आणि त्यातील एकशे चौसष्ट कसोटी सामने तर तीनशे चव्वेचाळीस एकदिवसीय आंतरराष्ट्रीय आणि एक टी ट्वेंटी याचा यामध्ये समावेश आहे.